घाटकोपर पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोरीला गेलेले अथवा हरवलेले अडीचशेपेक्षा जास्त मोबाईल पोलिसांनी मूळ मालकांना आज परत केले आहेत. गेल्या काही दिवसात घाटकोपर पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोरीला गेलेले अथवा हरवलेले अडीचशेपेक्षा जास्त मोबाईल पोलिसांनी मूळ मालकांना आज गुरुवार दिनांक सत्तावीस जून रोजी दुपारी दोन वाजता हे परत केले आहेत. परिमंडळ सातचे उपायुक्त पुरुषोत्तम कराड, सहाय्यक आयुक्त दीपक निकम आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक बळवंत देशमुख यांच्या उपस्थितीमध्ये सुमारे चाळीस लाख रुपये किमतीचे हे मोबाईल परत करण्यात आले आहेत. चोरीस अथवा हरवलेले मोबाईल शोधण्यासाठी आता मुंबई पोलीस विविध अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करीत आहेत. यामुळे अनेक मोबाईल परत मिळवण्यास आणि गुन्ह्याची उकल करण्यास ही मदत होत आहे. गेल्या सहा महिन्यात चोरीस अथवा हरवलेले हे मोबाईल मोठ्या प्रमाणात घाटकोपर पोलिसांनी परत मिळवले आहे. मात्र नागरिकांनी देखील काळजी घेण्याचे आवाहन उपायुक्त कराड यांनी केले आहे.
आज आम्ही घाटकोपर पोलीस स्टेशनने जे मोबाईल रिकवर केलेले आहेत, चालू वर्षात चोरी झालेले, हा दुसरा इव्हेंट आम्ही घेतला की रिकवर झालेले मोबाईल आज परत देत आहोत. आज एकूण अडीचशे मोबाईल परत दिले, त्याची किंमत जवळपास चाळीस लाख रुपये किमतीचे हे मोबाईल आम्ही जे आमचे कंप्लेनंट होते त्यांना आज परत दिलेले आहेत. एकंदरीतच जे प्रयत्न आमच्या टीमने केले ते कौतुकास्पद आहेत, त्यांचं अभिनंदन, आणि ज्यांचे रिकवर झाले त्यांचे अभिनंदन. असं दिसतंय की जे गर्दीचे बस असेल किंवा ट्रेन असेल त्यामधून जाताना मोबाईल खिशातून जाण्याचं किंवा बऱ्याच वेळा असं पण लक्षात येतं आहे की कुठेतरी मोबाईल ठेवला आहे आणि तो तसाच विसरून राहिला आहे. ह्या दोन्ही प्रकारच्या घटना आपल्याला मी आता जेवढे मोबाईल रिकवर केले त्याच्यात लक्षात आलेलं आहे. आपल्या वस्तूची म्हणजे मोबाईल असेल, इतर बॅग असेल, सर्व वस्तूची काळजी आपण स्वतः घेणं फार गरजेचं आहे. त्याच्यातून त्याचं संरक्षण पण करणं गरजेचं आहे, जेणेकरून हा ताण कमी होईल आणि आपली वस्तू चोरीला किंवा हरवणार नाही याची पण आपण काळजी घेणं गरजेचं आहे.